नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीससाठी अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, आज आपला हा पाठ असणार आहे दोन हजार चोवीसचा दहावा पाठ, दहावा पाठ असणार आहे. तरी या पाठमधले सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, डॉक्टर प्रभा अत्रे यांचे नुकतंच निधन झाले, त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, संगीत. प्रभा अत्रे नुकतंच यांचं निधन झालं आहे, तर त्या बघा संगीत संगीत या क्षेत्राशी संबंधित होत्या. तर यांचा आपण यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया, त्यांना कोणते पुरस्कार मिळाले वगैरे सर्व आपण यामध्ये पाहूया. बघा, एकोणीसशे नव्वद साली त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार दोन साली पद्मभूषण देऊन सन्मानित करण्यात आले होते आणि दोन हजार बावीसला पद्मविभूषण, म्हणजे त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण हे तिन्ही पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. वर्ष बघा, एकोणीसशे नव्वदला पद्मश्री, दोन हजार दोनला पद्मभूषण आणि दोन हजार बावीसला पद्मविभूषण. त्यांचं घराणं जर विचारलं तर ते बघा त्या किराणा घराण्याच्या होत्या, किराणा किराणा घराण्याच्या त्या शास्त्रीय संगीत गायक होत्या. आणि त्यांच्या नावावर बघा एकाच मंचावरून अकरा संगीतावरील पुस्तके प्रकाशित करण्याचा जागतिक विक्रम आहे. बघा, एकाच मंचावरून अकरा संगीतावरील पुस्तके प्रकाशित करण्याचा जागतिक विक्रम हा प्रभा अत्रे यांच्या नावावर आहे. आणि त्यांना मध्य प्रदेश सरकारने बघा कालिदास पुरस्कार, जो काही कालिदास पुरस्कार आहे दोन हजार तेवीसचा, तो प्रभा अत्रे यांना देण्यात आला आहे. आणि अटल संस्कृती पुरस्कार हा देखील त्यांना प्राप्त आहे. बघा, मध्य प्रदेशचा कालिदास पुरस्कार आणि अटल संस्कृती पुरस्कार हा प्रभा अत्रे यांना प्रदान करण्यात आला आहे. तर त्यांचं निधन केव्हा झालं तर बघा ते तेरा जानेवारी दोन हजार चोवीस, तेरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी त्यांचे निधन झाले. बघा, त्यांना पुन्हा एकदा सांगतो, एकोणीसशे नव्वदला पद्मश्री, दोन हजार दोनला पद्मभूषण, दोन हजार बावीसला पद्मविभूषण. घराणं विचारलं तर किराणा.
एकाच मंचावरून अकरा संगीतावरील पुस्तके प्रकाशित करण्याचा जागतिक विक्रम त्यांच्या नावावर आहे. मध्य प्रदेश सरकारने कालिदास पुरस्कार देखील त्यांना दिला आहे आणि अटल संस्कृती पुरस्कार हा देखील त्यांना प्राप्त आहे. निधन विचारलं तर तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. मित्रांनो, जी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा दुसरा, अठरावे विद्रोही साहित्य संमेलन दोन हजार चोवीस महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय क अमळनेर. अमळनेर या ठिकाणी अठरावे विद्रोही साहित्य संमेलन दोन हजार चोवीस हे महाराष्ट्रात होणार आहे. तर याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया. ते केव्हा होणार आहे तर बघा तीन ते चार फेब्रुवारी या दरम्यान हे होणार आहे. आणि मित्रांनो याच ठिकाणी बघा जे काही सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे ते याच ठिकाणी होणार आहे. आणि त्याचे अध्यक्ष कोण आहेत तर बघा रवींद्र शोभने. रवींद्र शोभने हे त्याचे अध्यक्ष असणार आहेत. आणि याचे अध्यक्ष कोण आहेत विद्रोही साहित्य संमेलन दोन हजार चोवीसचे? तर ते बघा वासुदेव लुमाटे. वासुदेव लुमाटे हे या विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत तर ते बघा रवींद्र शोभने. लक्षात असू द्या. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ नारायण महाराज जाधव. नारायण महाराज जाधव यांना महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस हा जाहीर झाला आहे. यामागचे पाहूया, दोन हजार बावीसचा कोणाला झाला होता जाहीर? तर बघा बाभुलगावकर शास्त्री. बाभुलगावकर शास्त्री. आणि दोन हजार एकवीसचा गोविंददेव गिरी. दोन हजार एकवीसचा गोविंददेव गिरी आणि दोन हजार बावीसचा बाभुलगावकर शास्त्री आणि दोन हजार तेवीसचा विचारला तर बघा नारायण महाराज जाधव. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत लाई चिंगते विजयी झाले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क तैवान. तैवान देशाच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत लाई चिंगते हे विजयी झाले आहेत. त्यांचा पक्ष विचारला तर कोणता आहे बघा डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पक्ष. डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पक्ष हा तिसऱ्यांदा विजयी झाला आहे. तिसऱ्यांदा तैवानच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत हा तिसऱ्यांदा विजयी झाला आहे आणि यांचा लाई चिंगते यांचा तो पक्ष आहे.
त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान सोहळा कोठे पार पडला? तर योग्य उत्तर पर्याय अ कोलकाता पश्चिम बंगाल. कोलकाता पश्चिम बंगाल या ठिकाणी दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान सोहळा हा पार पडला. आणि या साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान सोहळ्यामध्ये बघा मराठी भाषेतील दोन हजार तेवीसचा जो काही युवा साहित्य अकादमी पुरस्कार आहे तो बघा विशाखा विश्वनाथ यांना प्रदान करण्यात आला. मराठी भाषेतील दोन हजार तेवीसचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला प्रदान केला तर बघा विशाखा विश्वनाथ, विशाखा विश्वनाथ यांना प्रदान करण्यात आला. तो कोणत्या ठिकाणी पार पडला तर कोलकाता पश्चिम बंगाल. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, जागतिक फुटबॉल क्रमवारीत भारत देशाचा संघ कितव्या स्थानावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क एकशे दोनव्या एकशे दोनव्या स्थानावर जागतिक फुटबॉल क्रमवारीत भारत हा संघ आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेट सामने खेळणारा पहिला पुरुष खेळाडू कोण ठरला आहे? दीडशे आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेट सामने खेळणारा पहिला पुरुष खेळाडू कोण ठरला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ रोहित शर्मा. रोहित शर्मा हा दीडशे आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेट सामने खेळणारा पहिला खेळाडू ठरला आहे. त्याचा संबंध तर संबंध आहे भारत. आणि जर I P एलचा विचार केला तर I P एलमध्ये बघा मुंबई इंडियन्स एम आय या संघाकडून तो खेळतो. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागाच्या संशोधकांनी कोरल सापाची नवीन प्रजाती शो शोधून काढली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब मिझोरम. मिझोरम राज्याच्या विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागाच्या संशोधकांनी कोरल सापाची नवीन प्रजाती शोधून काढली आहे. यामध्ये दोन प्रश्न कव्हर होत आहेत बघा, कोणत्या सापाची? कोरल साप, जो काही कोरल साप आहे त्याची नवीन प्रजाती या मिझोरमच्या प्राणीशास्त्र विभागाच्या संशोधकांनी शोधून काढली आहे. त्यानंतर बघा नवा प्रश्न आहे, दोन हजार बावीसचा विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क अशोक पेटकर. अशोक पेटकर यांना दोन हजार बावीसचा विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झाला आहे. दोन हजार एकवीसचा कोणाला जाहीर झाला होता? तर बघा तो पर्याय अ हिराबाई कांबळे. हिराबाई कांबळे यांना दोन हजार एकवीसचा विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झाला होता. आणि दोन हजार बावीसचा कोणाला झाला झाला आहे तर अशोक पेटकर. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, स्पॅनिश फुटबॉल सुपर कप दोन हजार चोवीसचा विजेता कोणता संघ ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ रिअल मॅड्रिड. रिअल मॅड्रिड हा स्पॅनिश फुटबॉल सुपर कप दोन हजार चोवीसचा विजेता संघ ठरला आहे. जो काही स्पॅनिश फुटबॉल सुपर कप दोन हजार चोवीस आयोजित केला होता तर तो कोठे केला होता? तर बघा सौदी अरेबिया, सौदी अरेबिया या ठिकाणी तो आयोजित केला होता. आणि नुकतंच बघा जर्मनीने युनायटेड कप दोन हजार चोवीस हा जिंकला आहे. जर you Germany United cup विचारला तर तो जर्मनीने जिंकला आहे. आणि स्पॅनिश फुटबॉल सुपर कप दोन हजार चोवीस कोणी जिंकला तर तो रिअल मॅड्रिड. त्यानंतरचा बघा अकरावा प्रश्न आहे, निपाह विषाणूविरोधी पहिली लस कोणी तयार केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी या युनिव्हर्सिटीने निपाह विषाणूविरोधी पहिली लस ही तयार केली आहे. त्याला नाव काय देण्यात आले तर बघा C H D O X one Nipah B, Nipah B, C H D O X one Nipah B असे या पहिल्या लसीला नाव देण्यात आले आहे. आणि मित्रांनो या निपाह विषाणूचा शोध केव्हा लागला होता तर बघा तो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला निपाह विषाणूचा शोध लागला होता. आणि याच निपाह विषाणूविरोधी पहिली लस कोणी शोधून काढली, तयार केली आहे तर ती ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने. नाव बघा लक्षात ठेवा, C H D O X one Nipah B असे त्याला नाव देण्यात आले आहे. त्यानंतरचा बघा बारावा प्रश्न, शहात्तरावा भारतीय लष्करी दिनाचा कार्यक्रम कोठे आयोजित करण्यात आला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब लखनौ, उत्तर प्रदेश. लखनौ या ठिकाणी शहात्तरावा भारतीय लष्करी दिनाचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता.
त्यानंतरचा बघा तेरावा प्रश्न, देशात दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक वाघाचे मृत्यू कोणत्या राज्यात झाले आहेत? तर याचं योग्य उत्तर पर्याय क, आपला महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रामध्ये देशात दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक वाघाचे मृत्यू हे झाले आहेत. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न, भविष्यातील संधीचा लाभ घेण्याच्या देशाच्या यादीत भारत कितव्या स्थानावर आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ, पस्तीसाव्या पस्तीसाव्या स्थानावर भारत हा देश आहे. कशामध्ये? तर भविष्यातील संधीचा लाभ घेण्याच्या देशाच्या यादीमध्ये भारत पस्तीसाव्या स्थानावर आहे. पहिल्या स्थानावर कोण आहे? तर तो बघा ब्रिटन. जो काही ब्रिटन देश आहे तो पहिल्या स्थानावर आहे. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न, मिलेट उत्स महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ, पुणे. पुणे या ठिकाणी मिलेट महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. कोणाच्या वतीने हा आयोजित केला जातो? तर बघा महाराष्ट्र कृषी पणन महासंघाच्या वतीने. महाराष्ट्र कृषी पणन महासंघाच्या वतीने जो काही मिलेट महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले ते बघा पुणे या ठिकाणी करण्यात आले आहे. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न, जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या कारवाया रोखण्यासाठी भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क, ऑपरेशन सर्वशक्ती. ऑपरेशन सर्वशक्ती हा भारताने सुरू करण्याचा निर्णय हा घेतला आहे. कशासाठी? तर जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या कारवाया रोखण्यासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन सर्वशक्ती हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये अन्य काही ऑपरेशन आहेत बघा, ऑपरेशन कावेरी, ऑपरेशन गंगा आणि ऑपरेशन अजय असे तीन आहेत. तर त्याबद्दल पण आपण थोडीशी माहिती घेऊया. बघा जो काही ऑपरेशन अजय आहे बघा, ऑपरेशन अजय, तर तो बघा केव्हा सुरू केला होता? तर बघा जेव्हा इस्रायल आणि हमासमध्ये हमासचे युद्ध सुरू होते त्यावेळी भारतीय नागरिकांना इस्रायलमधून बाहेर काढण्यासाठी बघा ऑपरेशन अजय राबवले होते. केव्हा राबवले होते? तर इस्रायलमध्ये जे आपले भारतीय नागरिक अडकले होते इस्रायल हमास युद्धादरम्यान, तर त्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन अजय हे राबवले होते.
त्यानंतर ऑपरेशन गंगा केव्हा राबवले तर बघा, सुदानमधून भारतीय सुदानमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी सॉरी आपलं सुदानमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन कावेरी राबवले होते. ऑपरेशन कावेरी हे सुदानमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी कावेरी ऑपरेशन राबवले होते. आणि युक्रेनमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन गंगा हे राबवले होते. जेव्हा रशिया युक्रेन आक्रमण झालं त्यावेळेस युक्रेनमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन गंगा राबवले होते. आणि ऑपरेशन कावेरी सुदानमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन कावेरी राबवले होते. आणि नुकतंच पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या कारवाया रोखण्यासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन सर्वशक्ती हे राबवण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे I am P असे सोळा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हे सर्व प्रश्न मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते आपण कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. मित आवड मित्र मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.